नमस्कार, मी प्रीती, Awaaz India मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी भुजबळांच्या मनातील शंका दूर करणार असल्याचं म्हटलं आहे. मी त्यांना आश्वस्त केले आहे की जो जी आर काढलेला आहे त्याचा OBC समाजावर कुठलाही परिणाम होणार नाही. हा सरसकट जी आर नाही आहे, हा पुराव्याचा जी आर आहे. फक्त मराठवाड्यामध्ये निजामांचं राज्य होतं, त्यामुळे इंग्रजांच्या राज्याचं पुरावे हे इतर ठिकाणी मिळतात, परंतु मराठवाड्यात मात्र मिळत नाहीत. त्यामुळे निजामाचे पुरावे आपण ग्राह्य धरले आहेत. जे खरे कुणबी आहेत त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. त्यामुळे अनेक OBC संघटनांनी या जी आरचे स्वागत केल्याचे मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी म्हटलं आहे. आम्ही मराठ्यांचं मराठ्यांना तर OBC चं OBC ना देणारं दोन समाजाला कधीच एकमेकांसमोर आणणार नाही, असं मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी म्हटलं आहे. मराठा आरक्षणाच्या सरकारच्या निर्णयावर OBC नेते ChhaganBhujbal यांनी विरोध दर्शवला आहे. त्यांनी सरकारच्या जी आर विरोधात न्यायालयात जाण्याचा इशारा दिलाय. तर मंत्रिमंडळाच्या बैठकीवर देखील भुजबळांनी बहिष्कार टाकला आहे. त्यामुळे ChhaganBhujbal नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार SanjayRaut यांनी निशाणा साधला आहे. भुजबळ यांना वाटत असेल समाजावर अन्याय झाला तर भुजबळ हे राजीनामा देणार का? शिवसेना सोडली होती, आता तुम्ही मंत्रिमंडळ सोडणार का, असे म्हणत SanjayRaut यांनी ChhaganBhujbal यांच्यावर टीका केली आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातील सरकारच्या जी आरला आता OBC नेत्यांकडून विरोध होऊ लागला आहे. ChhaganBhujbal यांनी या जी आर विरोधात न्यायालयात जाण्याचा इशारा दिला आहे. तर OBC समाजाची नाराजी दूर करण्यासाठी सरकारने उपसमिती गठीत केली आहे. OBC समाजाला जसं तुम्ही उपसमिती गठीत केली तशीच दलित मुस्लिमांसाठी उपसमिती गठीत करा. पश्चिम महाराष्ट्रात असलेल्या सातारा गॅझेटियर बाबत देखील सरकारने हयगय करता कामा नये. जर हे झाले नाही तर तुम्हाला मी पुन्हा रस्त्यावर फिरणे बंद करेल, असा इशारा ManojJarange पाटील यांनी दिला आहे. मराठा समाजाला OBC मधून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी राष्ट्रीय OBC महासंघातर्फे संविधान चौकात बबनराव तायवाडे यांच्या नेतृत्वात गेल्या सहा दिवसांपासून साखळी उपोषण सुरू होतं. OBC समाजाच्या चौदा मागण्यांपैकी बारा मागण्या सरकारने मान्य केल्याची माहिती अतुल सावे यांनी दिल्यानंतर बबनराव तायवाडे यांनी आज उपोषण मागे घेतलं आहे. राष्ट्रीय OBC महासंघाने आपल्या एकूण चौदा मागण्या मांडल्या आहेत. OBC आर्थिक विकास महामंडळाच्या मागण्यांबाबत आम्ही सकारात्मक आहोत. अठरा महामंडळ तयार केली आहेत. जिल्ह्याच्या ठिकाणी OBCंसाठी अभ्यासिका सुरू करून महामंडळांना एक हजार कोटीपेक्षा जास्त निधी उपलब्ध होणार आहे, असे त्यांनी म्हटलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस आणि कोकण संघटक वैभव खेडेकर यांची पक्षविरोधी कारवायांमुळे मनसेतून काही दिवसांपूर्वी हकालपट्टी करण्यात आली होती. वैभव खेडेकर हे भाजप किंवा शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा रंगताच त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. यानंतर वैभव खेडेकर चार सप्टेंबर रोजी भाजपमध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रवेश करणार असल्याची माहिती भाजप नेते आणि मंत्री नितेश राणे यांनी पत्रकार परिषद घेत दिली होती. मात्र आता वैभव खेडेकर यांचा भाजप प्रवेश लांबणीवर पडल्याची माहिती समोर येत आहे. पुढील दोन तीन दिवसात राज्यात पावसाचा जोर कायम राहणाऱ्या असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. त्यानुसार आज मुंबई, पुण्यासह उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट देण्यात आले आहेत. विशेषतः कोकण आणि मध्य महाराष्ट्रात अतिवृष्टीचा धोका असल्याने नागरिकांना सतर्कतेचे आवाहन करण्यात आले आहे. मराठवाड्यातील बहुतांश भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. यावर्षी अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर टोमॅटो लागवड केली होती. पावसाचा जोर वाढल्यामुळे शेतातील झाडे खाली पडली असून झाडावरील टोमॅटो खराब झाले आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या टोमॅटो पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. टोमॅटो दरवर्षी गुजरात, मध्य प्रदेशसह इतर राज्यातील भाजी मंडईत जातो, पण सततच्या पावसामुळे टोमॅटोची गुणवत्ता कमी झाल्याने व्यापाऱ्यांनी मागे हटण्याचा निर्णय घेतला आहे. शासनाने तातडीने लक्ष घालून पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मुंबईतील नायर रुग्णालयातील रक्तपेढीला National Accreditation Board for Hospital आणि हेल्थ केअर प्रोव्हायडर्सची मान्यता मिळाली आहे. एन ए बी एच मान्यता मिळणारे नायर रुग्णालय राज्यातील पहिले सरकारी रुग्णालय आहे. राज्यात आरोग्य क्षेत्रातील हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. देशभरातील सुमारे पाच हजार दोनशे रक्तपेढ्यांपैकी केवळ एकशे अठ्ठेचाळीस रक्तपेढींना एन ए बी एच मान्यता मिळाली आहे. त्यामध्ये सरकारी क्षेत्रातील फक्त बारा रक्तपेढींचा समावेश आहे, ज्यात मुख्यत्वे एम्स आणि P G G I medical college या रुग्णालयांचा समावेश आहे. आमच्या रक्तपेढीला एन ए बी एच मान्यता मिळाली आहे, हा आमच्यासाठी अतिशय अभिमानाचा क्षण आहे, असं महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी म्हटलं आहे. गणरायाचे आगमन होऊन विसर्जनाची वेळ आली तरीही लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे पैसे अद्याप मिळालेले नाहीत. दरम्यान लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्यांचे पैसे सप्टेंबर महिन्यात दिले जाण्याची शक्यता आहे. मात्र हे हप्ते एकत्र देणार की दोन वेगवेगळ्या तारखांना दिले जाणार याबाबत अजूनही स्पष्ट माहिती समोर आलेली नाही. पण हे पैसे मिळणार कधी याकडे राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागले आहे.
शनिवारी अनंत चतुर्दशी हा हिंदू धर्मियांचा महत्त्वाचा सण आहे. या दिवशी मुंबईसह राज्यभरात मोठ्या प्रमाणावर गणेश विसर्जनाची मिरवणूक काढली जाते. त्यामुळे राज्यात ऐक्य व सलोखा टिकवण्यासाठी मुस्लिम समाजातील प्रमुखांनी हिंदू मुस्लिम ऐक्य राखण्यासाठी मुस्लिम समुदायाने जुलूसचा कार्यक्रम आठ सप्टेंबर रोजी घेण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळेच सरकारने पाच सप्टेंबरला जाहीर केलेली सार्वजनिक सुट्टी रद्द करून आठ सप्टेंबर रोजी सुट्टी जाहीर केली आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा Awaaz India Marathi.